Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आहोत इथे नवी मुंबईला आणि सकाळच्या वाजलेले आहेत 8. तर इथे अनुष्काला पण तिच्या कॉलेजमध्ये सोडायचं होतं आणि त्यानंतर आम्ही नवी मुंबईला जाणार होतो पुढे. तर इथे बघा सकाळचं वातावरण. तर आज जास्ती धुकं वगैरे नव्हती आणि थंडी पण थोडीशी कमीच होती, एवढी रोजच्यासारखी थंडी नव्हती. तर पुढं आम्ही गेलो आणि पुढं अनुष्काला वगैरे तिच्या मैत्रिणींसोबत सोडलं आणि नंतर फाटकजवळ गेलो आम्ही, रेल्वेच्या फाटकजवळ. तर तिथे ते फाटकचं रिपेरिंगचं काम चालू होतं, त्यामुळं आता आम्ही ते डोणे गाव इथून आम्ही बाहेर पडणार होतो आणि जवळजवळ 10 ते 15 मिनटाचा अंतर होता म्हणजे बाहेर पडण्यासाठी. एवढा वेळ आम्हाला जास्ती लागला. तर म्हणजे एका गावापासून दुसऱ्या गावात जायचं आणि दुसऱ्या गावातून पुन्हा हायवेला लागायचं, असं हे चालू होतं. तर हे गाव जे आहे ना अतिशय सुंदर होतं, एकदम दिसायला एकदम छान, म्हणजे जसं काय गावाकडेच आलो आहे असं वाटत होतं. म्हणजे शेती वगैरे सगळं होतं भोवताली आणि घरं वगैरे पण असं गावठी घरं असल्यासारखे होते. तर इथे बघा ह्या फाटकजवळ पोचलो आहे आणि आता इथून आम्ही हायवेला लागणार आहोत. तर फ्रेंड्स, जागोजागी सिमेंटचं म्हणजे रोडचं काम चालू आहे, सिमेंट रोड बनवायचं काम चालू आहे. त्यामुळं म्हणजे थोडंसं तकलीफ होते येण्या जाण्यासाठी कधी कधी, पण भविष्यामध्ये आपल्यासाठीच चांगलं आहे, त्यामुळं थोडंसं सहन करावं लागतं अशा गोष्टी. आणि आम्ही जेव्हा इथे वांगणीमध्ये शिफ्ट झालो होतो तेव्हा आम्ही HPचं ट्रान्सफर इकडं करायचं विचार केला होता आणि त्यासाठी आम्ही बदलापूरला पण गेलो होतो. तिथं इन्क्वायरी वगैरे केली आम्ही. तर तिथल्या म्हणजे HPच्या ऑफिसमधल्या लोकांनी सांगितलं की गॅसचे ऑलरेडी शॉर्टेज आहे आणि आम्ही न्यू कनेक्शन वगैरे काही घेणार नाही किंवा ट्रान्सफर वगैरे असेल तर ते सुद्धा घेणार नाही, कारण ऑलरेडी जेवढे ग्राहक आहेत त्यांच्यासाठीच सिलेंडर कमी पडत आहेत असं म्हणून ते बोलले. त्यामुळं आमचं ते कॅन्सल झालं ट्रान्सफर करायचं. आणि मग आम्ही विचार केला होता की HPचं कनेक्शन जे आहे ते बंद करून दुसरं कुठलं तरी गॅस म्हणजे भारत गॅस म्हणा किंवा कुठलाही दुसरा गॅस घ्यावा असं ठरवलं होतं. पण माझ्या भावाने सांगितलं की तोपर्यंत मग माझा जो बाटला आहे तो यूज करा, कारण की मी तिथे नाही आहे सध्या, त्यामुळं माझ्या नावाचा जो बाटला येतो तो तुम्ही यूज करा जोपर्यंत होतो तोपर्यंत. त्यानंतर बघू मग पुढच्या पुढं जर चालू झालं म्हणजे नवीन कनेक्शन देणं चालू झालं HPचंच तर मग या घ्या मग. मग त्यासाठी मग आम्ही थांबलो होतो आणि एवढे दिवस आम्ही भावाचा सिलेंडर वापरत होतो. पण आता फायनली हा जी HPची एजन्सी जी आहे ती वांगणीमध्येच आलेली आहे, त्यामुळं खूप आनंदाची गोष्ट वाटली आम्हाला. आणि लगेच आम्हाला माहिती पडल्या पडल्या लगेच आम्ही हे काम करून घ्यायचं असं ठरवलं आणि लगेच मार्गाला लागलो.
तर इथे बघा वीटभट्टी जशी जशी जवळ येते वीटभट्टी तसं तसं तो मातीचा सुगंध आणि ते म्हणजे भाजलेल्या मातीचा सुगंध एकदम छान वाटतो, एकदम मस्त दूर दूरपर्यंत पसरलेला असतो. आणि त्यानंतर इथे आम्ही चहा प्यायला थांबलो होतो पलावा सिटी येथे. येवल्याचा चहा आहे तिथे थांबलो होतो. आणि म्हणजे असं बाहेर निघायचं म्हणलं की असा चहा वगैरे भेटतो, त्यामुळं मी घरातला चहा काही पिला नव्हता सकाळी. आणि आता इथे फायनली थांबलो. तर इथे साहेबांचा जो कप होता त्याच्यामध्ये ते साईचं जे साई येते ना वरती तसं झालं होतं. तर साहेब म्हणत होते ते काढून टाक, मला नाही आवडत ते. तर मग त्यानंतर मग मी ते काढून टाकलं आणि मग साहेबांनी थोडासा चहा पिला, कारण की साहेबांना दुधाचा चहा वगैरे आवडत नाही, पण कधी कधी असं कंपनी देण्यासाठी पितात थोडंसं माझ्यासोबत. आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत म्हणलं तर मला 2 ते 3 वस्तू खूप आवडतात, अतिशय आवडतात, की ज्यापुढे मला काहीच दुसरं नाही दिलं तर चालेल. एक म्हणजे वडापाव, दुसरा म्हणजे क्रीम रोल आणि येवलेचा चहा, आणि त्यानंतर तिसरं म्हणजे मसाला पनीर. तर ह्या 3 गोष्टी ज्या आहेत त्या खूप मला अतिशय जास्ती आवडतात. पनीर वगैरे असलं ना तर मला ते दुसरी भाजी कुठलीच मी खाणार नाही, फक्त पनीरची भाजी खाणार. चिकन वगैरे मटन वगैरे काहीच नाही आवडत त्याच्या पुढं.
आणि हा जो क्रीम रोल होता ना तो साखरेचा नव्हता तर गुळाचा होता, त्यामुळं अजूनच बेस्ट होता, एकदम टेस्टी असा क्रीम रोल होता.
आणि आता त्यानंतर आम्ही इथे आलो होतो रबालेमध्ये. तर इथे माझ्या भावाचं हे ऑफिस आहे आणि इथे आम्ही आलो होतो. तर इथे झेरॉक्स वगैरे काढत होते साहेब आणि माझा भाऊ. तर तोपर्यंत इथे मी अन्वीसोबत खेळत होते. अन्वी म्हणजे ही माझ्या भावाचीच मुलगी आहे आणि 1.5 वर्षाची आहे, पण खूप क्यूट आहे, एकदम छान अशी. आणि नेहमी सारखी पडत झडत राहते, पण रडत नाही, मात्र रडकी वगैरे अशी नाही, एकदम म्हणजे आपल्या आपल्या ह्याच्यातच असते नादामध्ये. तर तिला आता जायचं होतं दुकानला, तर ती सारखं नेहमी ऑफिसच्या बाहेर पळत होती की चला दुकानला, चला दुकानला. तिला फक्त म्हणजे दुकानला जायचं खूप येड आहे तिला. <laughs> आजू आले कामावरून की दुकानला चला, मामा आले की दुकानला चला, म्हणजे कोणी पण आलं की चला दुकानला, असं तिचं चाललेलं असतं नेहमी. तर इथे बघा हेल्मेट घातलं तिला, तर ते हेल्मेट जवळजवळ तिच्या एवढंच होतं. तर इथे आता माझ्या बहिणीचा मुलगा होता आदी आणि अन्वी, तर हे दोघंजणं आले होते ऑफिसमध्ये. तर हे अन्वीच्या ना काही करामती जे असतात त्या पूर्णपणे असं रेकॉर्ड करून घेऊ असं वाटत असतं मला, पण मोबाईल हँग होत होता त्यामुळे जास्ती काही रेकॉर्ड केलं नाही.
आणि हे मात्र खरं आहे की ज्या घरामध्ये लहान मुलं असताना त्या घरामध्ये एक वेगळंच वातावरण असतं, एकदम आनंदमय वातावरण असतं. आणि आता सध्या आमच्या घरामध्ये सगळ्यात लहान आणि क्यूट अशी ही अन्वीच आहे. बाकी आमच्या घरामध्ये लहान मूल कोणाकडेच नाही आहे, त्यामुळं आम्ही सगळेजण हिचा खूप लाड करतो आणि सगळ्यांची लाडूबाई आहे ती, लाडूबाई आमची.
चिप्स टाकले ते.
ए बाबा, ए बाई, ए बाई, इथं आहे इथं. हां हां, तू घालते. लुडकतंय सारखं. हां.
आणि आता तुम्ही हॉस्पिटलमधून येत आहे.
आणि अन्वीला पैसे वगैरे मात्र लगेच समजतात, किती पैसे आहे, कुठली नोट लहान आहे, कुठली नोट मोठी आहे. आणि म्हणजे पैसे दिल्यावरच दुकानदार खाऊ देतो, हे सगळं तिला समजतं. म्हणजे खूप हुशार आहे ती. आणि हिची जर पप्पी घ्यायची म्हणली ना तर 20 रुपयाला एक पप्पी आहे. तर आजी, आजू किंवा आत्तू वगैरे, माझी लहान बहीण पण इथेच राहते ना जवळ, तर म्हणजे सगळ्यांनी एक एक पप्पी घेतली की सगळ्यांनी 20 रुपये, 20-20 रुपये प्रत्येकाने हिच्या गल्ल्यामध्ये टाकायचं. एक गल्ला बनवलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी 20-20 रुपये टाकायचं, असा नियम आहे. तर इथे बघा आता अन्वी निघाली पर्स घेऊनच दुकानला, तेवढं पर्स भरून तिला खाऊ घेऊन यायचं आहे. आता सध्या तिच्या हातात खाऊ आहे तरीसुद्धा तिचं चाललं होतं की चला दुकानला, म्हणजे फक्त तिला दुकानला जायचं. आणि इथे एक क्रांती चौक आहे, तर तिथे बसायचं आणि खाऊ खायचं, एवढं फक्त तिला शौक आहे. त्यामुळे ती आजूची वाट बघत असते. आणि आता इथे आम्ही आलो होतो ऐरोलीच्या HP ऑफिसमध्ये, कारण की इथून आम्हाला ट्रान्सफर पाहिजे होतं तिकडं, तर त्यासाठी इथे आलो होतो. पण थोडंसं त्या मॅडम बिझी होत्या, त्यामुळं थोडा वेळ वेट करावा लागला, कारण भरपूर गर्दी होती ऑफिसमध्ये. त्यानंतर इथे बराच वेळ गेला, म्हणजे जवळजवळ 1 तासभर इथे गेला. आणि त्यानंतर मग आम्ही फायनली इथून ट्रान्सफर वगैरे घेतलं आणि गेलो. म्हणजे आल्यासारखं जे काम करायचं होतं तर ते काम पूर्ण झालं इथे. आणि मुंबईच्या ऑफिसमधून ट्रान्सफर घेतलं आणि त्यानंतर वांगणीच्या ऑफिसमध्ये आम्ही ते कनेक्शन घेतलं, न्यू कनेक्शन. आणि त्यानंतर इथे आम्ही घरी आलो होतो. तर इथे घरी आल्यावरती लगेच एक पार्सल आलं. तर इथे साहेबांना चप्पल मागवली होती ऑनलाईन, तर ती चप्पल आली होती. तर हे बघा, हे अशा पद्धतीचं चप्पल आहे आणि साहेब अशा चप्पल घालतात, साध्या सिंपल अशा. तर ही चप्पल पडली होती 301 रुपया. तर क्वालिटी तर याची चांगली होती, एकदम छान आणि मऊ होती, गादीसारखी चप्पल एकदम, आणि स्लिप वगैरे काही होणार नव्हती, त्यामुळं म्हणजे चांगली वाटली, बेस्ट वाटली, ठेवून घेतली आम्ही.
आणि आज दुपारी झालं होतं असं की म्हणजे आम्ही घरी पोचलो उशिरा आणि स्वयंपाक सकाळी बनवला होता, पण तरी पण साहेबांनी एक प्लेट बिर्याणी घेतली, चिकन बिर्याणी. आणि मग आम्ही तिघांनी पण घरी आल्यावर जेवण वगैरे केलं, अनुष्का, मी आणि साहेब तिघांनी पण बिर्याणी आणि घरामध्ये डाळ भात भाजी वगैरे होती ती पण खाल्ली. आणि वैभव मात्र गेला होता शाळेमध्ये, त्यामुळे त्याला काही खायला भेटली नाही बिर्याणी. आणि त्यानंतर जेव्हा तो शाळेतून आला तेव्हा त्याने लगेच बघितलं बिर्याणी की मला पण खायचं आहे बिर्याणी असं म्हणून तो जिद्द करायला लागला. त्यामुळे त्याला इथेच आमच्या सोसायटीच्या बाजूलाच इथे चायनीज सेंटर आहे, तिथं आणलं आणि त्याला फ्राईड राईस खाऊ घातलं. त्यानंतर आता आम्ही निघालो होतो घरी. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.